सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणारे युवा नेते विशाल परब यांचा भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. त्यांचं निलंबन रद्द करत पुन्हा एकदा भाजपात त्यांना प्रवेश दिला. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात विशाल परब यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. महायुतीच्या बंधनाचा भंग होत असल्यानं भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी असणाऱ्या युवा नेतृत्वावरती पक्षानं निलंबनाची कारवाई केली होती. मात्र अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असतानाही परब यांनी 34,000 मतं मिळवली. ही मतांची गणिते राजकीय तज्ज्ञांना विचार करायला लावणारी होती. यातच महाविकास आघाडीकडून अनेक वेळा आलेली आमंत्रणं त्यांनी धुडकावून लावली होती. यानंतर भाजपनं त्यांचं निलंबन मागे घेत त्यांना भाजपात प्रवेश दिला होता. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांचं निलंबन मागे घेतलं आहे. यावेळी विशाल परब यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांची पुन्हा एकदा भाजपमध्ये घरवापसी झाली. यावेळी युवा कार्यकर्त्यांसह महिला युवक कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. मुंबई नरिमन पॉईंट परिसर भाजपच्या घोषणांनी दणाणून गेलेला पाहायला मिळाला.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय.
यावेळी भाजपचे आमदार विक्रम पाचपुते, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रभाकर परब, परब यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.